श्री स्वामी समर्थ. पूजा करताना डोळ्यात अश्रू येत असेल, जांभई येत असेल तर हे शुभ की अशुभ ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तुम्हाला माहिती आहे की पूजा करताना किंवा देवाचे दर्शन घेताना डोळ्यातून येणाऱ्या अश्रूमागे अनेक रहस्य दडलेले असतात. डोळ्यातून अश्रू दोनदाच पडतात, एकदा दुःखात आणि एकदा सुखात. तसं तर इतर कारणामुळे, ॲलर्जी, सर्दी इत्यादीमुळे देखील डोळ्यातून अश्रू येऊ लागतात. पूजा करताना आपल्या डोळ्यातून अश्रू येऊ लागतात असे तुम्हाला अनेक वेळा वाटले असेल. शास्त्रानुसार आपले डोळे ओले होणे, अश्रू येणे, झोप येणे आणि जांभई येणे किंवा शिंक येणे हे मोठे रहस्य आहे. आज तुम्हाला या रंजक विषयाबद्दल सांगणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया, पूजा करताना डोळ्यातून अश्रू का येतात? हे अश्रू आपल्या पूजेचे यश दर्शवतात का? शास्त्रानुसार खऱ्या मनाने केलेली उपासना भगवंताला नेहमीच मान्य होते. एखाद्या व्यक्तीला पूजेदरम्यान जांभई आली किंवा झोप येत असेल तर याचा अर्थ असा होतो की त्या व्यक्तीच्या मनात दुहेरी विचारसरणी कार्यरत असते. त्याच्या मनात अनेक विचार येत असतात. जर तुम्ही अस्वस्थ असताना देवाची पूजा केली तर तुम्हाला जांभई येऊ शकते आणि पूजा झोप पण येते. शास्त्र आणि पुराणानुसार पूजेदरम्यान तुमच्या डोळ्यातून अश्रू येत असतील तर समजावे की देव तुम्हाला काही संकेत देत आहे. कारण जेव्हा तुम्ही आतून भगवंताचे चिंतन करता तेव्हा तुमच्या त्यांच्याशी थेट संबंध होतो. शास्त्र आणि पुराणात असे म्हटले आहे की पूजा करताना डोळ्यातून अश्रू येत असतील तर समजावे की कुठली तरी दैवी शक्ती तुम्हाला काही संकेत देत आहे. जेव्हा तुम्ही भगवंताच्या कोणत्याही रूपाच्या ध्यानात आणि पूजेत गढून जाता तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की तुमचा त्या भगवंताच्या रूपाशी संबंध आला आहे किंवा तुम्ही केलेली उपासना यशस्वी झाली आहे असे म्हणता येईल, ज्यामुळे अश्रूच्या रूपात तुमचा आनंद बाहेर पडतो. नकारात्मकतेची उपस्थिती. पूजेच्या वेळी डोळ्यातून अश्रू येणे किंवा जांभई येणे हे देखील नकारात्मकतेचे कारण असू शकते. असे म्हटले जाते, जेव्हा आपले मन पूजा, धार्मिक ग्रंथ आणि आरतीमध्ये गुंतलेले नसते आणि शरीर जड वाटू लागते, अशा परिस्थितीत आपण हे समजून घेतले पाहिजे की आपल्या आजूबाजूला काही नकारात्मक ऊर्जा आहे. हिंदू धर्मात देवी देवतांची नियमितपणे पूजा केली जाते.
असे मानले जाते की त्यांची पूजा केल्याने आपल्यावर कायम कृपादृष्टी राहते, भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. पण तुम्हाला माहिती आहे का, पूजा करताना चूक झाल्यास त्याचे अशुभ संकेत लगेच मिळतात. जांभई येणे. पूजा करताना जांभई देऊ नये. पूजा करताना वारंवार जांभई येत असेल तर ते अशुभ मानले जाते. कारण याचा अर्थ असा की तुमच्यामध्ये एक प्रकारची नकारात्मकता आहे. डोळ्यात पाणी येणे. जर एखाद्या व्यक्तीला पूजा करताना अश्रू येत असेल तर याचा अर्थ होतो की त्याला पूजेचे फळ मिळणार नाही, तसेच त्याच्या समस्या दूर होणार आहेत. करिअरमध्ये यश प्राप्ती होते. पूजा करताना हात भाजणे. पूजेच्या वेळी दिवा लावताना जर एखाद्या व्यक्तीचा हात भाजला तर ते अशुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा की पूजेच्या वेळी त्या व्यक्तीकडून काही चूक झाली आहे. त्यामुळे देवाची पूजा मनोभावे करावी, नंतर तरच त्याचे पूजा केल्याचा फायदा तुम्हाला पूर्ण प्राप्त होतो. दिव्याची ज्योत. पूजा करताना दिवा लावल्यानंतर त्याची ज्योत वेगाने जळू लागली तर त्याचा अर्थ देव तुमच्यावर प्रसन्न आहेत. यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. पूजेच्या वेळी पडणारी फुले. पूजेच्या वेळी मूर्तीवरून किंवा फुले पडल्याचे अनेक वेळा घडते, म्हणजे तुमची उपासना सफल झाली आणि देव तुमच्यावर प्रसन्न झाले, म्हणजे तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. फुले पडणे खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ असाही होतो की तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे. हे फूल लाल कपड्यात बांधून आपल्या घरच्या तिजोरीत ठेवा. यामुळे तुमची तिजोरी कधीही रिकामी होणार नाही. शास्त्रानुसार पूजेची वेळ घरात पाहुणे येण्यानेही देवाचा आशीर्वाद मिळतो. यासोबत जर त्या पाहुण्याने सोबत एखादी भेटवस्तू आणली तर समजा तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. पूजेपूर्वी अगरबत्ती पेटवली आणि घरात सुगंध येऊ लागला तर देव तुमच्यावर प्रसन्न असल्याचेही लक्षण आहे असे म्हणतात. याशिवाय पूजेची वेळी अगरबत्ती किंवा अगरबत्तीचा धूर थेट देवाकडे गेला तर ते देखील शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ देव तुमच्यावर प्रसन्न आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.